हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना सात वाजत आले आणि माझं आवरलं आहे, आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की देवीच्या तिथं आरती राहते ना, तर आज आरतीचं मान मला दिलं आहे त्यांनी. तर त्याच्यासाठी मी मस्त साडी घातली आहे आणि दादू आवरतो आहे आता, मम्मीचं पण आवरलं आहे, आम्हाला जायचं आहे आता मंदिरामध्ये. तर सव्वा सातला आहे ना आरती सुरू होती, तर आता आहे ना आम्हाला निघावं लागेल.
ओटी भरायची, मग आधी भरून घ्यायची नंतर.
मग आता मी आवरते, लगेच भरून घेते.
थंडी वाजते.
हम्म.
एसी चालू वाटतं पाहू.
एसी चालू फॅन.
बाई, दोन्ही दोन्ही का?
मंदिर धुतलं ना रात्री.
इकडून इकडून घेतो. साज घालून राहते. सुंदर आहे ना, खूप सुंदर हार आहे.
आरती दिली का धुतली?
हा, खाली टाकायला.
दादूला दे, दादूला दे. सगळी दे, चालेल.
आम्ही मंदिरामधनं घरी आलो आणि लगेच कस्टमर चालू झाले होते. तर दिवाळी जवळ आली आहे आणि कस्टमर चालूच झाले आत्तापासून. आणि आपल्याकडे ऑफर पण चालू आहे. तर हायड्रा फेशियलची पण आहे आणि साध्या फेशियलची पण आहे. तर हायड्रा फेशियलची तीन हजाराचं फेशियल आहे ना, ते फक्त हजार रुपयामध्ये आहे. आणि जे आपले रेग्युलर फेशियल असताना पाचशेपासून सातशे, आठशे, नऊशे, तर ते कोणतं पण फेशियल करा, फक्त चारशे नव्याण्णवमध्ये आहे. तर तुम्ही कुठे जवळ राहत असाल तर नक्की या, आपलं शॉप आहे चासनळीला आणि ऑफर पण चालू आहे, तर तुम्ही नक्की या जवळ असेल तर. आणि इंस्टाग्रामला पण मी मस्त रील्स टाकली, जी पूजा केली ना मंदिरामध्ये, तर ती रील्स टाकली आहे, तर तुम्ही नक्की बघा. Apeksha Game I D आहे, तर तिथे पण आपले लवकरच पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे. आणि हेअर कलर केला होता कस्टमरचा, तर हेअर वॉश केला, हेअर ड्राय केले. आणि मग मी इकडे ना नऊवारी शिवत होती, तर मला एक कमेंट आली होती की नऊवारीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवा.
तर जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा नक्की दाखवेल, पण आत्ता पॉसिबल नाही होणार, कारण कस्टमर सारखे चालू असता आणि कोणी ब्लाऊज शिवायला कस्टमर येतच राहते, त्याच्यामुळं कॅमेरा धरायचा हे करायचा म्हणजे पॉसिबल नाही होत एवढं. तर जेव्हा निवांत असेल तर नक्की तेव्हा कटिंग दाखवेल. आणि मम्मीने आत्ता परत चालू केलं नऊवारी शिवायला. मम्मी आता इकडं नऊवारी शिवते. मम्मीने प्रॅक्टिस चालू केली आता, मध्ये मध्ये बंद केलं होती शिवायचं, आता परत
माझं लय डोकं दुखत नऊवारी शिवून.
माझे चालू आहे साफसफाई आवरायचं. मी त्या बॉक्सवरती नाही इथं देव ठेवणार आहे, म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथं, आणि पार्लरमध्ये साईबाबाची मूर्ती आहे, परत महाराज नाही नाही महाराजांची मूर्ती आहे.
हे तिकडं काही चालू नाही पार्लर मध्ये.
तर मी इकडं आता मस्त टेबलवरती ठेवणार आहे, म्हणजे ना तिकडं काचेवरती पूजा पण नाही करता येत, तिकडं कसं टेबलवरती ना पूजा पण करता येईल. त्याच्यामुळे ना आता मी चालू आहे माझं आवरायचं थोडं थोडं. मम्मी शिवते आता, मम्मीला कस्टमरचे पण ब्लाऊज शिवायचे आता. कसरे त्यांनी लय कटिंग करून दिलेले,
मग आता थोडं थोडं शिवायला दिवाळी
आज परत दिले कचरे त्यांना कटिंग करायला पाच सहा ब्लाऊज. फायनली मम्मीची साडी झाली शिवून, पडली होती <laughs> साडीत पाय.
उचली ना. ती पाल पाहत होती खिडकीत, ती पाल पाहता पाहताच पडली. हे ग, पदर कुठे गेला? हम्म.
लय छान आहे कलर.
हम्म, खूप छान.
कोणता पॅटर्न आहे हा? पेशवाई, भरपूर नाव आहे याला.
हम्म. म्हणजे मी शिवित नऊवारी शिकली आहे, पण मी शिवित नव्हते, डोकं दुखत.
लय छान आहे कलर, आणि त्याच्यावरती अशी मस्त बारीक अशी चेक्सची डिझाईन आहे त्याच्यामुळे.
हम्म, जुने आता
आणि ब्लाऊजसाठी मस्त लेस पण आणली मामानी कोपरगाववरनं, काठांना मॅचिंग झाली ती लेस.
पदर तू म्हणे मोठं होईल, एकदम मापाचं आहे.
हां छान झाला.
एवढंच ठेवायचं आता.
हम्म.
उंचीच्या डबल, उंचीच्या डबलच राहतो पदर.
बाहेर अंधार पडलाय अगं मम्मी,
हम्म, बाहेर लाईट लावला पण आपण नाही नाही, अंधार पण बाहेर.
काय माहिती लावला असन. लय छान दिसते.
ठेवू का?
हा दे, हां एकदम छान दिसतंय.
मागून पाहिजे का काष्टा किती छान आहे. लई मी ना हे करायचे नऊवारी शिवायला नको म्हण, डोकं दुखायचं त्याच्यामुळे नको म्हणायचे. आता नाही दुखत, आता कंटिन्यू करणार आहे.
चला आता स्वयंपाक करायचा आहे आपल्याला, मस्त आहे ना.
अजून किती नऊवारी शिवायचे आहे?
हां
पाच सहा.
मस्त. मी आता आहे ना कारल्याची भाजी बनवणार आहे, तर फक्त मसाल्यामध्ये तो पापड चटणी खाईन.
दादू काय दीदी याला पिको कर बर का उद्या.
हा पिको करीन मी, आणि ब्लाऊज पण शिवतो उद्या.
हे बाई इथंच ठेवते.
तर मस्त मी मसाल्यामध्ये कारल्याची भाजी बनवणार आहे आता. कोथिंबीर घे मम्मी याला थोडीशी.
मसाल्याचं केला असताना चांगला दादाने असं लगेच मसाला मसाला काढून खाल्ला असता. सगळं कारलं कारले कारले आपल्याला ठेवतो बरं का मम्मी, शेंगदाणे ते लगेच तो काढून हम्म, सगळंच करतो.
हम्म. नाही रे. हा.
त्याच्यामुळे मी करणारच नाही तसं.